प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टीव्ही टेन वादळ वा- कहाँ से गाड़ी आ रही थी वो?
गई अभी. गाड़ी गाड़ी परली रोड से आ रही थी.
मोटरसाइकिल थी? मोटरसाइकिल.
मोटरसाइकिल ये साइड में थी.
अच्छा, कौन सी गाड़ी थी?
ये टू व्हीलर थी यहाँ पे.
टू व्हीलर थी.
हाँ, आदमी थे.
एक ही आदमी.
और एक ही आदमी की जान गई और ये घटना बहुत बड़ी है.
अच्छा.
इसका गम हमारे बहुत है. अब यहाँ पे खाली ये घटना इस वजह से हुई कि ये रोड बहुत दिनों से बन रहा नहीं.
अच्छा.
अभी ये इसके जो जिम्मेदार है रोड के, जो कॉन्ट्रैक्टर, इंजीनियर, ये वो सब, तुम्हारे चैनल के माध्यम से मैं उनको बोलना चाहता कि उन्होंने तो तेलगांव नाके की पूरी पब्लिक आज रोज अ, कल नहीं तो परसों रास्ता रोको आंदोलन करेंगे.
गाड़ी का क्या नंबर बता सकते हैं?
वो गाड़ी के नंबर का भी कुछ मेरे को मालूम नहीं है. गाड़ी पेट पेट पुलिस स्टेशन को भेज गए, चले गए वहाँ.
मोटरसायकलवर किती व्यक्ती होते?
एक ही व्यक्ती तो होता, एक ही
अ, तो व्यक्ती या ठि- या साईडनं आला म्हणताय.
होता. एक रस्ता चालू आहे, त्याच्यामुळे ते रॉंग साईड म्हणायचं नाही आपण त्याला.
वर- रोडवर. अच्छा.
त्याच्या साईड मध्ये होता मग त्याची जाण
तुम्ही सर्वप्रथम पाहिलं अ, त्याचं म्हणजे जागेवरच हे झालंय असं म्हणताय?
जागेवर, जागेवर.
ते, अ, प्रशासन त्यांचे लोक आले होते का?
आले ना, फोन लावला मी स्वतः.
बरं.
ते आले, ॲम्ब्युलन्स आले मध्ये घेऊन गेले.
घेऊन गेले. अ, तो नागरिक या ठिकाणी कुठला आहे हे अ, त्या ठिकाणी ते व्यक्ती कुठली आहे?
गांधीनगर.
म्हणजे बीड.
हा, बीड का रहवासी.
किती अंदाजे वय आहे किती?
उसकी वय बत्तीस साल, बाईस साल का क्या?
बाईस साल का लड़का है वो, नौजवान लड़का है और उसकी जो है तो जो है तो दुर्घटना हुई. इससे पहले भी बहुत सारी हुई, लेकिन बड़ी नहीं हुई.
बीडचं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी हेच है कि ऐसा जो ये रास्ता है वो जल्द से जल्द बनना आप.
बीड जिल्हा त्यामध्येच जे बीजेपीचं सरकार आहे, संपूर्ण भारतामध्ये एक रस्त्याचं जाळ आहे, इथं का नाही?
इथं ते माहीत नाही कसं काय नाही ते.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटते हे रस्ता लवकर से लवकर करून द्या.
बरं, हा हा जो
कमिशन बेसवर काम चालू असल्यामुळे त्याच्यामुळे हे काम रखडण्यात आलेलं आहे, बाकी काय नाही.
हा जो अपघात या ठिकाणी झालेला आहे तर तो या रस्त्यामुळे झाला आहे असं म्हणणं आहे तुमचं?
रास्ता, रास्ता, इसका कारण सिर्फ रास्ता है और ये रास्ता बनने वाला रह रहा तो उसकी जान जारी नहीं.
आज जर रस्ता चांगला असताना तर ही दुर्घटना झाली नसती. आणि ह्याच्या पहिले बी झाले, लहान म्हणून झाले, पण ते दिसून नाही आले. त्याच्यामुळं त्यांनी जे आहे ते पाऊल उचलला नाही. पण ते आता जर दिसून यायला लागले, आज जर पाऊल नाही उचलला तर मग ह्याच्यानंतर आम्ही जे पाऊल उचली तर ते त्यांना महाग पडत.
जर हा रस्ता दैनिकामध्ये देखील अ, या ठिकाणी बातम्या या ठिकाणी प्रकाशित केल्या होत्या, मात्र अद्यापही रस्ता झालेला नाही. मात्र या ठिकाणी जे शेकडो नागरिक या ठिकाणी स्थायिकचे जमलेले आहेत, बीडचे या ठिकाणी नागरिक जमलेले आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की हा अपघात जो झालेला आहे तो फक्त अपघात हा या ठिकाणी फक्त रस्त्यामुळं आणि गुत्तेदार, इंजिनियर यांचं या ठिकाणी यांच्या चुकीमुळं हा अपघात झालेला आहे आणि त्या बावीस वर्षीय निष्पाप जो मोटरसायकलचा जो दुचाकी स्वार आहे त्याचा अपघात हा फक्त या रस्त्यामुळं झालेला आहे.
साइड में नहीं.
एक शेवटचा प्रश्न विचारतोय, जर हा रस्ता नाही झाला तर पुढील काय तुमची दिशा आहे? तुम्ही शंभरच्या संख्येने या ठिकाणी लोक आहेत,
शंभर से नाही, आम्ही हजारोच्या संख्येने इथं येईन, ते रस्ता आंदोलन करू आम्ही इथं येऊन करेंगे हम सब मिलके.
याच्या आधी काय निवेदन वगैरे दिलं होतं?
आता पेपर में दिए, सब दिए, मगर ये रास्ता कुछ बन रहा नहीं. आज जान गई बोले तो इसका सबको दुख है और वो जवान बच्चे का उसके घर वालों को मालूम है. ये पूरा जो भी हुआ तो ये इंजीनियर और उसके बाद गुत्तेदार.
एकीकडे पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये इतके खराब रस्ते आहेत आणि दुसरीकडे जर पाहायला गेलं तर म- महाराष्ट्रासह या ठिकाणी आपल्या भारतामध्ये बी जे पीचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि सांगण्यात येतं आहे की रस्त्याचं या ठिकाणी जाळं आहे, मात्र ते जाळं या बीडमध्ये का पाहायला मिळालं नाही? आणि बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू याच त्या खराब रस्त्यामुळं झाला असं या ठिकाणी स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यांचं या ठिकाणी इंजिनियर गुत्तेदार जे आहेत त्यांच्यावर डायरेक्ट त्यांचा निशाणा आहे आणि स्थानिक प्रशासनामुळंच या बावीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे असं देखील त्यांचा आरोप आहे. वेळोवेळी तुम्हाला मी अशा अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, टी व्ही टेन वादळ वार्तासाठी बीड. लाईव्ह दाखवा.